नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Ed., M.Ed. व MA एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांसाठी ओंजळभर ज्ञानामृत या सत्रामध्ये आज आपण शैक्षणिक अनुभूती, लर्निंग एक्सपिरियन्सेस याविषयी माहिती घेऊ. अध्ययन अनुभूती किंवा शैक्षणिक अनुभूती, लर्निंग एक्सपिरियन्सेस या तीन प्रकारचे असतात. प्रत्यक्ष अध्ययन अनुभूती, डायरेक्ट लर्निंग एक्सपिरियन्सेस, अप्रत्यक्ष अध्ययन अनुभूती, इनडायरेक्ट लर्निंग एक्सपिरियन्सेस आणि शाब्दिक अध्ययन अनुभूती, व्हर्बल लर्निंग एक्सपिरियन्सेस. चांगल्या अध्ययन अनुभूतींचे काही निकष असतात, ते निकष पुढीलप्रमाणे. चांगल्या अध्ययन अनुभूतींचे निकष, यामध्ये पहिला निकष आहे उद्दिष्टांशी सुसंगत असाव्यात, म्हणजे अध्ययन अनुभूती ह्या उद्दिष्टांशी सुसंगत असाव्यात, रिलिव्हन्स टू ऑब्जेक्टिव्स. अध्ययन अनुभूती ही शिकण्याच्या ठराविक उद्दिष्टांशी थेट संबंधित असावी. उदाहरणार्थ, विज्ञानातील प्रयोग हे संकल्पना स्पष्ट करण्यासाठीच असावेत, केवळ मनोरंजनासाठी नव्हे. नंबर 2, बालकेंद्रितता, चाइल्ड सेंटरनेस. अनुभूती विद्यार्थ्यांच्या वय, आवडीनिवडी, गरजा लक्षात घेऊन तयार केलेल्या असाव्यात. उदाहरणार्थ, लहान मुलांना खेळातून गणित शिकवणे, तर मोठ्या मुलांना प्रकल्प किंवा समस्या आधारित शिक्षण देणे. त्याच्यानंतर तिसरा आहे सक्रिय सहभाग, ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन. विद्यार्थ्यांनी अनुभवातून प्रत्यक्ष काहीतरी करावे, शोधावे किंवा तपासावे. उदाहरणार्थ, प्रयोग असेल, शैक्षणिक सहल, नाटिका किंवा चर्चासत्रातून त्यांनी शिकले पाहिजे. चौथा आहे अनुभवांचे एकत्रीकरण, इंटिग्रेशन ऑफ एक्सपिरियन्सेस. अनुभव फक्त स्वतंत्र नसून इतर विषयांशी व जीवनाशी जोडले गेले पाहिजेत. उदाहरणार्थ, पर्यावरणविषयक धडा शिकवताना विज्ञान, समाजशास्त्र आणि गणित इत्यादी विषयांचा वापर झाला पाहिजे. ग्रहण हा धडा शिकवताना भूगोल आणि विज्ञानाचा समन्वय साधला हवा. त्याच्यानंतर पाचवं आहे सर्जनशीलतेला वाव, स्कोप फॉर क्रिएटिव्हिटी. अध्ययन अनुभूती विद्यार्थ्यांना नवनिर्मिती व मुक्तपणे विचार करण्यास प्रेरणा देणारी असावी. उदाहरणार्थ, केवळ तयार उत्तर न देता स्वतः उपाय शोधण्यास प्रोत्साहन दिले पाहिजे. जसं ग्रामीण भागात त्या ठिकाणी जलप्रदूषण जर आपल्याला कमी करायचं असेल तर कोणते उपाय योजता येतील हे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सांगू द्यावे. त्याच्यानंतर सहावं म्हणजे व्यावहारिकतेची जोड असावी, प्रॅक्टिकल ओरिएंटेड. अनुभव जीवनाशी निगडीत आणि प्रत्यक्ष वापरात येणारे असावेत. उदाहरणार्थ, पैशाचे व्यवहार शिकवताना खरेदी विक्रीची उदाहरणे वापरणे किंवा चेक किंवा पावती कशी भरावी बँकेची, यासाठी बँकेमध्ये प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्यवहार दाखवणे. त्याच्यानंतर सातवं आहे विविधता असावी, व्हरायटी इन एक्सपिरियन्सेस. अध्ययन पद्धती एकसुरी न राहता विविध माध्यमे व उपक्रम वापरणाऱ्या असाव्यात. उदाहरणार्थ, प्रकल्प असेल, गटचर्चा असेल, भूमिका नाट्य असेल, प्रतिकृती किंवा मॉडेल्स असतील, माहितीपट असेल इत्यादी.
त्याच्यानंतर अध्ययन अनुभूती मूल्याभिमुख असाव्यात, व्हॅल्यू ओरिएंटेड, म्हणजे व्हॅल्यूवर आधारित त्या ठिकाणी अध्ययन अनुभूती असल्या पाहिजेत. अध्ययन अनुभूती, लर्निंग एक्सपिरियन्सेस विद्यार्थ्याला केवळ माहिती देणाऱ्या नसाव्यात, तर त्यांच्या व्यक्तिमत्वात चांगल्या मूल्यांचे संवर्धन करून व्यक्तिमत्व विकास घडविणाऱ्या असाव्यात. मूल्य अभिमुखता म्हणजे शिक्षणातून विद्यार्थ्यात नैतिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक मूल्यांचा विकास होणे होय. यामध्ये प्रामाणिकपणा, सहकार्य, जबाबदारी, शिस्त, पर्यावरण जागरूकता, इतरांचा आदर, समाज अभिमान अशी मूल्ये अंगी बाणवली जावीत. तर निष्कर्ष काय किंवा समारोप पाहूया. चांगल्या अध्ययन अनुभूती या उद्दिष्टपूर्ण, बालक केंद्रित, सक्रिय सहभाग वाढवणाऱ्या, जीवनाशी निगडीत, सर्जनशीलतेला चालना देणाऱ्या आणि मूल्याभिमुख असाव्यात. अशा अनुभूती विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधत असतात.